नमस्कार विद्यार्थी मित्रांनो मित्रांनो आपलं सर्वांचं अभ्यास कट्टा ॲप्लिकेशनवर स्वागत आहे. आपण पशुधन पर्यवेक्षक या पदाची तयारी करतोय आणि या ठिकाणी बेसिक सेशन आपले चालू आहेत. सेशन क्रमांक सात या ठिकाणी आहे. आपण आज बघणार आहोत पशुपालनातील प्रजनन व्यवस्थापन, ॲनिमल रिप्रोडक्शन मॅनेजमेंट आपल्याला बघायचं आहे. यावर प्रश्न तुम्हाला आलेले दिसतील. पी वाय क्यू मी घेतो आहे, त्याचे सेशन तुम्हाला पशुधन पर्यवेक्षकच्या बॅचमध्ये अभ्यास कट्टा ॲपवर अवेलेबल झाले. आतापर्यंत दहा पी वाय क्यूचे सेशन आपण घेतलेले आणि याच्या पुढचे सेशन तुम्हाला त्या ठिकाणी अपलोड होणार आहे. पहिला मुद्दा येतो प्रज प्रजनन म्हणजे काय. बघा, प्रजनन म्हणजे नर आणि मादी यांच्या संयोगाने नवीन संतती निर्माण होण्याची एक नॅचरल प्रोसेस, नैसर्गिक प्रक्रिया. म्हणजे ज्या पद्धतीने मानवामधील प्रजनन आहे त्याच पद्धतीने पशुपालनामधलं प्रजनन आहे, म्हणजे व्याख्या तरी ती आहे. आता या ठिकाणी कोणकोणत्या प्रकारचं प्रजनन होऊ शकतं, प्रकार कोणते आहेत प्रजननाचे? एकतर नैसर्गिक प्रजनन, नॅचरल ब्रीडिंग असा शब्द त्याचा आहे. नर आणि मादी यांचा थेट संयोग करून गर्भधारणा घडवून आणणे, ज्यामध्ये सामान्यतः गुरेढोरे असेल, शेळ्या असेल, मेंढ्या असेल यांच्यामध्ये नैसर्गिक प्रजनन होते हे आपल्याला माहीत आहे. आता दुसरं असतं कृत्रिम रेतन, त्याला शब्द वापरला जातो आर्टिफिशियल इनसेमिनेशन, ए I असा शब्द आहे. मग कसं होतं हे कृत्रिम, तर निवडक उच्च प्रतीच्या बैलाच्या वीर्याचा उपयोग करून मादीला गर्भधारणा घडवून आणली जाते. सगळ्यात महत्त्वाचं इथे उच्च प्रतीचा बैल आणि त्याचं वीर्य, त्याचा वापर आहे. त्यामधून उच्च प्रतीची नवीन संतती कशी तयार होईल हे बघितलं जातं कृत्रिम रेतनामधून, ए आय मधून. आता या ए आयचे फायदे काय, तर सगळ्यात महत्त्वाचं इथे उच्च गुणवत्तेची संतती तयार होते. दुसरं, नर जनावराचा मोठ्या प्रमाणावर या ठिकाणी वापर केला जातो आणि रोगांवर सुद्धा नियंत्रण या ठिकाणी होत आहे. बघा, तुम्हाला या पद्धतीचा सुद्धा प्रश्न येऊ शकतो की अरे ए आय का वापरलं जातं, कृत्रिम रेतनाचे फायदे काय आहेत. पुढचा मुद्दा येतो प्रजनन चक्र, इस्ट्रियस सर्कल आपण त्याला म्हणतोय, सायकल त्याला म्हणतोय. मादी जनावरं जे आहे यांच्यामध्ये मासिक चक्रासारखं एक चक्र असतं. हीट, उष्ण सत्र असे कन्सेप्ट या ठिकाणी आहे. गर्भधारणा होण्याचा योग्य जो कालावधी असतो त्याला हीट म्हटलं जातं. जनावरांमध्ये एका विशिष्ट कालावधीमध्ये गर्भधारणा होण्याची शक्यता जास्त असते, तो हीट सत्र किंवा उष्ण सत्र. आता मग यामध्ये हीट सिग्नल्स कोणते असतात की चला ते जनावर आहे ते आता त्या ठिकाणी हीटमध्ये आहे हे ओळखायचं असेल तर त्याची भूक मंदावणं, ते वारंवार ओरडतंय, शेपूट हलवतंय, पाठीवर बसू देत आहे, ही लक्षणं आलीत, ही सिग्नल्स आली तर समजायचं यांचं प्रजनन चक्र सुरू आहे. आता गर्भधारणा आणि गर्भकाल बघा, प्राण्यांचा एक सरासरी गर्भकाल किती दिवसाचा असतो यावर प्रश्न तुम्हाला सातत्याने दिसतील. गाईचा दोनशे ऐंशी दिवस, म्हैस तीनशे दहा दिवस, शेळी आणि मेंढीची एकशे पन्नास दिवसाचा तो त्या, त्या ठिकाणी गर्भकाल असतो, डुक्कर एकशे चौदा दिवस. इथे एक गोष्ट लक्षात घ्या, सरळ आहे, शेळी मेंढी लक्षात ठेवायचं एकशे पन्नास आणि त्याच्या जवळपास डबल दुप्पट आहे म्हैस तीनशे दहा, काय तीनशे दहा. आता गाय दोनशे ऐंशी जवळपास जे मानवी प्राण्याच्या स्वरूपात जे आहे तसंच गाईचं या ठिकाणी गर्भधारणा कालावधी आपल्याला दिसतोय. आता प्रजननाचं वय काय, एज ऑफ मॅच्युरिटी म्हणतोय आपण. कोणतं प्राणी किती वयानंतर प्रजननासाठी योग्य होतंय? गाय दोन ते अडीच वर्ष, म्हैस अडीच ते तीन वर्ष, शेळी दहा ते बारा महिने, मेंढी आठ ते दहा महिने. म्हणजे तेवढ्या काला तेवढ्या वयाचा तो प्राणी झाला की नंतर तो प्रजननासाठी योग्य ठरतो असं म्हणावं लागेल. आता संतती दर कसा असतो पशुधनामध्ये? दोन वेगवेगळ्या बछड्यामध्ये कालावधी जो आहे त्याला आम्ही संतती दर म्हणतोय, काल्विंग इंटरवल म्हणतोय. साधारणतः तो बारा ते चौदा महिन्याचा असावा असं म्हटलं जातं, बारा ते चौदा महिने एवढा तो असावा. प्रजनन व्यवस्थापनामध्ये लक्ष द्यायचे मुद्दे कोणते आहेत? सगळ्यात महत्त्वाचं वय, योग्य वयामध्ये या ठिकाणी प्रजनन घडलं पाहिजे. दुसरं, हीट ओळखता आली पाहिजे, योग्य वेळेमध्ये त्या ठिकाणी ए आय करणं असेल, योग्य आहार, देखभाल गर्भधारणा झाल्यानंतर, गर्भपात टाळणं त्यासाठीची काळजी, प्रसूतीनंतर मादीला आराम भेटला पाहिजे, योग्य आहार सुद्धा भेटला पाहिजे. हे या ठिकाणी महत्त्वाचे मुद्दे आहेत, त्याकडे लक्ष द्यावं लागतं. बघा, अभ्यासकट्टा ॲप्लिकेशनवर पशुधन पर्यवेक्षकची संपूर्ण बॅच आपण घेतोय, ज्यामध्ये मराठी, इंग्लिश, जी के, गणित, बुद्धिमत्ता आहे आणि तांत्रिक सगळं आहे. अजून लेक्चर मी ॲड करतोय, ॲड होत राहणार आहे. पी वाय क्यू सेशन सुद्धा या ठिकाणी आहेत. नोट्स तुम्हाला तांत्रिकच्या देतोय, दिल्या त्या ठिकाणी अपलोड केलंय. लाईव्ह लेक्चर्स आहेत, रेकॉर्डेड सेशन सुद्धा आहेत. सध्या काही दिवस लाईव्ह लेक्चर बंद असतील, नंतर पुन्हा चालू होतील, पण रेकॉर्डेड सेशन आपण डेली अपलोड करतो आहोत. आता पुढचा मुद्दा या ठिकाणी काय आहे? जनन संस्था. बघा, जेव्हा प्रजननाचा अभ्यास आम्ही करतोय तेव्हा या ठिकाणची रिप्रोडक्टिव्ह ऑर्गन्स यामधले आम्हाला माहीत असले पाहिजे.
नर जनन संस्था ज्याला आपण मेल रिप्रोडक्टिव्ह सिस्टीम म्हणतो आहे, त्यामध्ये काय काय असतं? अंडकोश असतो, टेस्टेस म्हणतो आपण त्याला, शुक्राणुवाहक नलिका असते, वीर्य स्राव करणाऱ्या ग्रंथी असतात आणि लिंग असतं नरामध्ये. ओके, अंडकोश, शुक्राणुवाहक नलिका, वीर्य स्राव करणाऱ्या ग्रंथी आणि लिंग. आता मादी जनन संस्थेमध्ये काय आहे? फिमेल रिप्रोडक्टिव्ह सिस्टीम जी आहे त्यामध्ये काय काय असतं? तर त्यामध्ये अंडाशय, ओव्हरीज, अंडवाहिनी, ओव्हिडक्ट, गर्भाशय, युटेरस आणि योनी, वजायना या गोष्टी मादी जनन संस्थेमध्ये असतात. जे आपण मानवी प्राण्याच्या बाबतीत बघतो, स्त्रीच्या बाबतीत बघतो, जवळपास त्या पद्धतीच्याच बऱ्याचशा बाबी या ठिकाणी आहेत. आधुनिक प्रजनन तंत्र, कृत्रिम रेतन हे आधुनिक आहे, एम्ब्रियो ट्रान्सफर आधुनिक आहे, in vitro fertilization I V F, cloning, जसं नंदिनी गाईचं क्लोनिंग झालेलं आहे, क्लोनिंग हे सुद्धा एक प्रजननाचं तंत्र आहे, माहीत असावं. आता प्रजननामध्ये समस्या कोणती? एकतर हीट न येणे, अनेस्ट्रस एक पहिली समस्या आहे. दुसरं अबॉर्शन असेल, गर्भपात होणे, इनफर्टिलिटी, वंध वंध्यत्व ही एक समस्या आहे, गर्भधारणेमध्ये विलंब होणे, अयोग्य आहार, आजार आणि जनुकीय दोष हे प्रजननामधल्या या समस्या असल्याच्या आपल्याला या ठिकाणी दिसतात. पुढे पशुपालनामध्ये कृत्रिम रेतन कसं घडून येतं बघा. कृत्रिम रेतन जे आहे, ए आय जे आहे, आर्टिफिशियल इन्सेमिनेशन, ए आय आपण ज्याला म्हणतोय. आता ए आय हे एक आधुनिक आणि प्रभावी असं तंत्र आहे. निवडक नराच्या वीर्याचा वापर केला जातो, मादी जनावरांमध्ये गर्भधारणा घडवून आणली जाते. आपण ए आय बद्दल आधी बघितलं. कृत्रिम रेतन आपण ज्याला म्हणतोय म्हणजे चांगल्या प्रतीचा जो नर आहे जनावर, त्याचं वीर्य संकलन करायचं, ते मादी जनावराच्या प्रजनन नलिकेमध्ये योग्य वेळी जेव्हा हीटमध्ये असेल ती मादी, त्यावेळेस इंजेक्शनने त्याचा प्रवेश करावा लागतो. त्याला आपण कृत्रिम म्हणजे हीटमध्ये असणंही गरजेचं आहे, केव्हाही नाही करू शकत आपण. उद्दिष्ट काय असतात आपण बघितले की उच्च गुणवत्तेची संतती, रोग नियंत्रण, वंध्यत्व नियंत्रण आणि कृत्रिम रेतनासाठी काय काय आवश्यक असतं, हा मुद्दा महत्वाचा आहे. एकतर थंड साठवलेलं वीर्य, फ्रोझन सीमन स्ट्रॉ या ठिकाणी गरजेचं आहे. ए I gun या ठिकाणी लागते, पावडर ग्लोव्ज लागतात, ल्युब्रिकंट, थर्मास फ्लास्क, स्फटिक नायट्रोजनसह तो असतो, कागद, टॉवेल, काठी, रॅक वीर्य सांडण्याकरता एवढ्या बाबी या ठिकाणी आवश्यक असतात. आता कृत्रिम रेतनाची प्रक्रिया कशी असते? पहिली गोष्ट तर हीट ओळखणं गरजेचं असतं, मादीची हीट ओळखणे. दुसरं शेपूट उंचावणे, पाठीवर बसू देणे, लाळ गळणे, लिंगातून स्राव, जास्त चाळाचाळ वगैरे अशी काही लक्षणं असेल तेव्हाच कृत्रिम रेतन सुरू करता येतं. मग यामधलं वीर्य साठवण आणि हाताळणी फार महत्वाची आहे. स्फटिक नायट्रोजन जे आहे त्याच्यामध्ये मायनस एकशे शहाण्णव अंश सेल्सिअसवर हे वीर्य साठवले जातं. वापराआधी ते सदोतीस अंश सेल्सिअस पाण्यामध्ये तीस चाळीस सेकंद विरघळलं जातं. वीर्याची जी हाताळणी आहे ती लक्षात घ्या.
आता रेतनाची प्रोसेस कशी होते? मादीचा मागचा भाग स्वच्छ करणं असेल, ग्लोव्ज घालून हाताने गर्भाशय ओळखणं असेल, या गनमध्ये वीर्य स्त्री सुसज्ज करून गर्भनलिकेमध्ये प्रवेश करणं असेल, योग्य जागी वी वीर्य सोडणं आणि नंतर मादीला आराम देणे, अशा पद्धतीने ते रेतन केलं जातं. योग्य रेतनाची वेळ बघा, गायीमध्ये हीट सुरू झाल्यानंतर बारा ते अठरा तासामध्ये, म्हैस जे आहे तिथे अठरा ते चोवीस तासामध्ये, शेळी मेंढी जी आहे तिथे बारा तासाच्या आतमध्ये रेतन करावं लागेल तर ते यशस्वी होणार. आता कृत्रिम रेतनाचे फायदे आपण बघतोय. उच्च प्रतीचा नर त्याचा वापर या ठिकाणी होतो, रोग नियंत्रण होते, ब्रुसेलोसिस सारखे रोग जे आहे ते कंट्रोलमध्ये येतात, खर्च कमी आहे, जागा कमी आहे, एकाच नराचे वीर्य अनेक मादींसाठी वापरता येते आणि वेगवेगळ्या जातीचे संकर घडवून आणले जातात. हायब्रिडायझेशन असं आपण त्यास म्हणतो. आता कृत्रिम रेतनामधल्या अडचणी आपण बघितलं, अस्वच्छता असेल, हीट ओळखणं, अनुभव नसेल तर प्रॉब्लेम आहे, वेळेवर रेतन न होणे, गर्भधारणेची पुष्टी, रेतनानंतर पंचेचाळीस ते साठ दिवसांनी पशुवैद्यक तपासणी या ठिकाणी केली जाते. गर्भधारणा झाली असल्यास पुढील काळजी त्या ठिकाणी घ्यावी लागते. बघा, कृत्रिम रेतन हे जे आहे ते उत्पादन क्षमता वाढवण्यासाठी अत्यंत महत्त्वाचं आहे आणि या ठिकाणी योग्य प्रशिक्षण, स्वच्छता, वेळेचं पालन जर केलं तर उत्तम असा निकाल सुद्धा आपल्याला मिळू शकतो. त्यामुळे कृत्रिम रेतन ही प्रोसेस आणि त्याबद्दलची माहिती आपल्याला असावी. ABHYAS KATTA app आहे, पशुधन पर्यवेक्षकचे नवीन बॅच आहे, तुम्ही जॉईन करू शकतात. या पी डी एफ तुम्हाला ॲपवर अपलोड करतो आहे. येथे आपण थांबूया. धन्यवाद.